नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ वाईट काल संपणार बारा जूनपासून शुक्रदेवाच्या कृपेने या राशींचे भाग्य उजलणार लक्ष्मीच्या आशीर्वादाने घर धनधान्यांनी भरणार चला तर मग पाहूया शुक्र गोचरने काही राशींच्या लोकांचा भाग्यदेह होऊ शकतो पहा भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपल्या कालावधीनुसार राशी चक्रात भ्रमण करत असतो एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्यासाठी एक ठराविक कालावधी असतो मात्र काही ग्रह दीर्घ कालावधीनंतर एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचर करतात ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहांची स्थिती महत्वाची असते शुक्रग्रह सुख वैभव आरामदायी जीवन आणि भौतिक सुखाचा कारक आहे त्यामुळे शुक्राची स्थिती खूपच महत्वाची ठरते आता येत्या बारा जूनला शुक्रदेव मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत त्यामुळे काही राशींना फायदा होण्याची शक्यता आहे चला तर मग पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली या राशी या तीन माल, राशी अचानक होणार मालामाल ऋषभ राशी ऋषभ राशीच्या लोकांसाठी शुक्र गोचर लाभदायी ठरू शकतो या राशीतील मंडलींना करिअरमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे सध्या करत असलेल्या नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती आणि चांगली पगारवाढ मिळू शकते तसेच जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा होऊ शकतो उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होऊ शकतात या काळात प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात तुमचा व्यवसाय परदेशाशी संबंधित असेल तर तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो मालमत्ता आणि वाहन खरेदीचा शुभ योग आहे जुन्या आजारां आजारातून या काळात दिलासा मिळण्याची शक्यता आहे सिंह राशी शुक्र गोचर सिंह राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरू शकतो तुम्हाला नशिबाची साथ मिळू शकते नोकरीत पदोन्नती फायद्याचे दिवस अभ्यासात यश सन्मान मिळण्याची शक्यता आहे प्रदीर्घ समस्या दूर होऊ शकतात मालमत्तेच्या गुंतवणुकीतून चांगला नफा मेहनतीचे पूर्ण फल मिळू शकते नवीन साधने निर्माण होऊ शकतात व्यवसायात नफा मिळू शकतो आकस्मिक होऊन नात्यात गोडवा येऊ शकतो सुखसुविधांमध्ये मोठी वाढ होऊ शकते कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळू शकतो जोडीदाराची तुम्हाला चांगली साथ लाभ लाभू शकते धनुराशी शुक्रदेवाच्या कृपेने धनुराशीतील लोकांसाठी सुखाचे दिवस येऊ शकतात तुमच्या पैशाचा सर्व चिंता दूर होऊ शकतात उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होऊ शकतात आर्थिक मिळकतीचे नवे मार्ग वाढू शकतात प्रेमाची साथ लाभल्याने मानसिक ताण दुरु दूर होऊ शकतात तुमच्या मेहनतीचं फल या काळात तुम्हाला मिळू शकते ज्या गोष्टी मिळवण्यासाठी मेहनत घ्याल त्या यशस्वी होऊ शकतात नोकरी व्यवसायात घवघवीत यश तुम्हाला मिळू शकतो वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता असून मोठा धनलाभ होऊ शकतो या काळात तुम्हाला धनाची पेटी लाभू शकते अशा प्रकारे आपण पाहिलं वाईट काल संपणार बारा जूनपासून शुक्र देवाच्या कृपेने या राशींचे भाग्य उचलणार लक्ष्मीच्या आशीर्वादाने घर धनधान्याने भरणार आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपले योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ